जय जय राम. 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 जय जय राम.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
सर्व सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडे. सर्व सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडे.
सुखाची जोडी.
तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर, आ सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा विठ्ठल बरवा.
देवीवर, बाप रखुमा देवीवर,
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी,
सुंदर ध्यान उभा विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभा विटेवरी,
सुंदर ध्यान उभा विटेवरी,
करकटावरी ठेवूनिया,
करकटावरी ठेवूनिया, करकटावरी ठेवूनिया,
तुळशी हार गळा कासे पितांबर, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हे ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले कटी श्रवण, मकर कुंडले कटी श्रवण, कंठी कंठू मने विराजित.
विराजित.
तुळशी हार गळा कास पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर,
तुळशी हार गळा कास पितांबर,
तुळशी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हे ध्यान.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, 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 तुका म्हणे माझे हेची सर्व सुख.
पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर, तुळशी हार गळा कास पितांबर.
आवडीने,
आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, तुळशी हार गळा
ताकद लय लागते का ह्याला जरा?
नाही, ते अडकते बा आता.
कुठं अडकतं ना?
ते असा वाढल्यावर नाही अडकत. ते असं केलं ना, फक्त वरचीच बाजू अशी ती, मागची खालची ती तिकडेच राहते.
का अडकते मग? कापड खाली ढकलावं लागतं जरा.
नाही ते ना.
कापड बिपड अडकत असेल.
नाही हो, ही आता खाली केले ना, हे काय.
हां हां, मग आता नाही अडकत ना?
नाही, ही तसंच होतं, ही असं वरची बाजू येते
का इकडे हिकली वरची पट्टी वापरू नका लय, त्याला तर हवा जाते.
आणि हिकडच्या पट्टी ही अडकती. हो का ही.
हा, नाही, मधलीच वापरा की.
अहो, मधली तर काय तिथवर आवाज. आता ही काळी पाचला इथं आवडे निरंतर हेचे ध्यान.
हा हा, ध्यान. हा, इकडं कमी येते आवाज,
ला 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 ला. आता मग हिथंच कुठं काय, हिथं तसं होईल का? ला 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 ला.
मोठा आवाज येतो. इकडं लय हवा लागते मग तुम्हाला.
काळी दोनला दोनला.
माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर.
माहेर पंढरी.
आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, माझे भिवरे जाती, माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी. आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
माहेर माहेर पंढरी,
माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
बापानी आई
माझी विठ्ठल रखुमाई, बापानी आई माझी विठ्ठल रखुमाई.
माझे
माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
पुंडलिक आहे बंधू
पुंडलिक आहे बंधू त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती,
आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे
चंद्रभागा.
भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती. माझी बहीण चंद्रभागा आहे त्याचे बाप बंगला, माझी बहीण चंद्रभागा आहे बाप बंगला. माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती, आहे भिवरे भिवरे जाती.
वसंत शरण
माहेर आहे भिवरे
माहेरच्या.
आहे निवरे निवरे आहे निवरे निवरे. एका जनार्दनी चरण माहेराची आठवण. एका जनार्दनी चरण करी माहेराची आठवण. माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे निवरे निवरे आहे निवरे निवरे माझे माहेर माहेर पंढरी, माझे माहेर माहेर पंढरी, आहे निवरे निवरे आहे निवरे निवरे माझे माहेर माझे.
म्हणून पळवायचं नाही हा.
नाही नाही नाही.
दमाने. माझ्या हाल होतीच नाही तर.
नाही नाही नाही.
गाडी दोन ला म्हणून.
हा.
पंढरीचा वास चंद्रभागेचा, पंढरीचा वास चंद्रभागेचा, पंढरीचा वास चंद्रभागेचा, पंढरीचा वास चंद्रभागेचा. अनिक दर्शन, अनिक दर्शन विठोबाचे, पंढरीचा वास चंद्रभागेचा, पंढरीचा वास चंद्रभागेचा, पंढरीचा वास दर्शन.
हेची घडो मज जन्म जन्मांतरी, हेची घडो मज जन्म जन्मांतरी. मागणे श्री हरी, मागणे श्री हरी नाही तुझे, पंढरीचा वास चंद्रभागा, पंढरीचा वास चंद्रभागा, पंढरीचा वास चंद्रभागा. मुखी नाम सदा, मुखी नाम सदा, संतांचे दर्शन, संतांचे दर्शन, मुखी नाम सदा, संतांचे दर्शन, संतांचे दर्शन, जनी जनार्दन, जनी जनार्दन, ऐसा भाव, ऐसा भाव, ऐसा भाव, पंढरीचा वास चंद्रभागा, पंढरीचा वास, पंढरीचा वास. नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी, नामा म्हणे तुझे. आ आ आ आ आ.
नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी, नामा म्हणे नित्य महाद्वारी. कीर्तन गजरी, कीर्तन गजरी, प्रेमाचे पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान, पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान.
पंढरीचा
चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान. पळलं की नाही म्हणतात त्याला ती कायम.
एक गावाने विठोबाचे नाम, एक गावाने विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही आता, अनेकाचे काम नाही आता.
तुका म्हणे महा, तुका म्हणे महा, तुका म्हणे महापातके.
तुका म्हणे महा, तुका म्हणे महा, तुका म्हणे महापातके.
तुका म्हणे.